शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षावर बडतर्फीची मागणी नंदीवाले वस्तीतील पालकांचा आरोप दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे जिल्हा परिषद मराठी शाळा नंदीवाले वस्ती येथील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन सयप्पा सरगर यांनी शाळा आणि विद्यार्थ्यांच्या हिताविरुद्ध काम केल्याच्या गंभीर आरोपावरून त्यांना पदावरून तात्काळ बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विठ्ठल एडके यांनी माननीय या शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सांगली गटविकास अधिकारी मिरज व ग्रामपंचायत गुंडेवाडी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे ही मागणी केली तक्रारीतील प्रमुख मुद्दे पुढील प्रमाणे आहेत शाळेकडे जाणारा पारंपरिक रस्ता अध्यक्ष श्री सरगर यांनी अडवला असून त्यामुळे विद्यार्थ्यांना धोका निर्माण झाला आहे तहसीलदार मिरज यांचा रस्ता न अडवण्याचा आदेश असूनही त्या आदेशाचे उल्लंघन करत त्यांनी जेसीबीने रस्ता उकरून खड्डे टाकले यामुळे मुले आता शेती मार्गे शाळेत जात असून ते घोणस ते व सर्पसदृश प्राणी असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितस धोका आहे अध्यक्ष असूनही त्यांनी शाळेच्या हिताविरोधात पावले उचलली असून आर टी ई कायदा दोन हजार नऊ एम सी नियमावलीचा भंग केला आहे या पार्श्वभूमीवर श्री सरगर यांच्यावर त्वरित कारवाई करावी बडतर्फ करावी कायदेशीर चौकशी करावी वाढवलेला रस्ता पूर्ववत करून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे या निवेदनावर श्री सहदेव एडके प्रदीप सरकर हनुमंत एडके काकासो ढंग आदी ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे आज माननीय मिरजाचे पंचायत समितीचे शिक्षणाच्या संबंधीचे अधिकारी यांना निवेदन देऊन आलो की आमच्या नंदीवली वस्ती शाळा येथे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन साहेब यांना तात्काळ पदावरून निर्कलित करावं त्यांना निलंबित करावं आणि व्यवस्थापन समिती बरखास्त करून पुनर्स्थापित करावी यासंबंधी निवेदन देऊन आलं खऱ्या अर्थानं शिक्षण समितीच्या अध्यक्षानं शाळा व्यवस्थापन चांगलं करावं शाळेत मुलांची संख्या पट वाढावी शाळेची गुणवत्ता सुधारावी यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे पण सद्यस्थितीमध्ये शाळेकडे जाणारा वहिवाटीचा रस्ता म्हणजे तहसीलदारांनी आदेश देऊन सुद्धा त्यांनी उकरून टाकला आहे त्याच्यात पाणी सोडतात म्हणजे याचा अर्थ शाळेच्या मुलांनी तिथून जायचं कसं पालकांनी शाळेकडे जायचं कसं या संबंधित या लोकांना विनवण्या केल्या विनंत्या केल्या आपण हा रस्ता शासकीय दरबारी नोंद घालू आपण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहात आपण हे करणं असं कृत्य करणं फार चुकीचं आहे असं सांगितलं तर पण ते ऐकायला तयार नाहीत त्यांच्या स्वतःच्या गोष्टीवर ठाम आहेत तर माझं म्हणणं असं आहे की हे खऱ्या अर्थानं शाळेच्या विघातक दृष्टीचं काम आहे शाळेच्या विरोधात काम आहे तर या व्यक्तीला तात्काळ पदावरनं निलंबित करावं आणि पुनर्गठित संस्था करावी दुसरा महत्त्वाचा मुद्दा संबंधित गावातील लोकप्रतिनिधींच्या विषय कानावर जर घडला तर हे म्हणतात की जायला रस्ता आहे व्यवस्थित जाता येतं तर त्या डबऱ्यातून किंवा त्या खड्ड्यातून जाताना याच ग्रामपंचायत सदस्यांनी आमच्या मुलांना हाताला धरून तिथं सोडावं नसेल तर आम्ही तुमच्या घरी किंवा ग्रामपंचायतमध्ये आमची मुलं सोडतो तुम्हीच न्यू शाळेत तुम सोडावं किंवा खऱ्या अर्थानं अध्यक्षांना मुलं नेऊन शाळेत सोडायला पाहिजे त्यांची व्यवस्था करायला पाहिजे त्यांची सुरक्षा बघायला पाहिजे तर हाच लोकांचा रस्ता अडवतो हाच लोकांना तिथं अडचणी निर्माण करतो याचा अर्थ काय आहे प्रशासन जागं झालं पाहिजे आणि त्यांनी या सगळ्या बाबतीत तात्काळ कारवाई केली पाहिजे मी या निमित्तानं अजून सुधा एक सर्वांना निवेदन करतो शाळा हे मंदिर आहे या मंदिरामध्ये चांगली लोकं केली पाहिजेत शाळा आमची खूप चांगलं काम करते अन्य अन्य लोकंसुद्धा या व्यवस्थेमध्ये सामील होऊन शाळेची गुणवत्ता सुद्धा सुधारली आहे पण फक्त झेंडा फडकवायसाठी तिथं येणं अपेक्षित नाही आजही त्या एका ॲटिट्यूडमध्ये आहेत येणाऱ्या पंधरा ऑगस्टचा झेंडा मीच फडकावणार मला कोण काय करते कोण काय करायचं ते करू दे या अध्यक्षाची दोन्ही मुलं आज का नहीं है। त्या शाळेत नाही आहेत मग त्या त्या खुर्चीवर तो ठाण मांडून का बसलेला आहे याचा कुठेतरी शोध पालकांनी लोकांनी घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं शाळेची व्यवस्था चांगली झाली पाहिजे आणि अध्यक्षाला तात्काळ निलंबित केलं पाहिजे असे मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या वृत्तभेद ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो धन्यवाद